या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
नवा कोरोना जे एन वन व्हायरस आढळला असून गेल्या चोवीस तासात देशभरात पाचशे चौऱ्याण्णव नवे रुग्ण आढळले आहेत. त्यामुळे देशातील सक्रिय रुग्णांची संख्या दोन हजार सहाशे एकोणसत्तर वर पोहोचली आहे. असे असले तरीही आरोग्य यंत्रणा सतर्क आहे. नागरिकांनी थर्टी फर्स्ट साजरा करताना तसेच नवे वर्षाचे स्वागत करताना घाबरू नये असे आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले आहे.
देशभरामध्ये नवीन जे एन वन हा कोविड व्हेरियंट आढळला आहे. Maharashtra त देखील काही रुग्ण आढळलेले आहेत. डिसेंबर नाताळ येतो आहे, एकतीस डिसेंबर येतो आहे, त्यामुळे नागरिकांनी जास्तीच काळजी घेण्याची आवश्यकता आहे, पण घाबरण्याची आवश्यकता नाही, एवढंच आवाहन या ठिकाणी मी करतोय का.
राज्यातील तसेच देशातील कोणत्याही विमानतळावर कोरोना चाचणी अनिवार्य केलेली नाही. प्रवासासाठी कोणत्याही आर टी पी सी R किंवा चाचणीची गरज नाही. Maharashtra त पंचेचाळीस रुग्ण आढळले आहेत तर कर्नाटकात दोन रुग्ण या नव्या व्हायरसमुळे दगावले आहेत. काळजी घ्या मात्र घाबरू नका असेही मुख्यमंत्र्यांनी सांगितले. सोलापूरच्या सिद्धेश्वर मंदिरासमोरील खराब रस्त्याबाबत अद्याप महापालिकेकडून कोणताही अंतिम निर्णय नाही. आज निर्णय होण्याची शक्यता.
फक्त राहण्यासाठीच नव्हे तर गुंतवणुकीसाठीही सर्वोत्तम असा ओपन प्लॉट प्रकल्प. श्री राजशेखर बिराजदार नगर, तुळजापूर रोड, Solapur. संपर्क triple seven triple zero zero one zero nine.
काँग्रेसचे राज्यसभेतील खासदार धीरज साहू यांच्या मालमत्तेची इन्कम टॅक्स विभागाकडून मोजणी संपली. तब्बल तीनशे एक्कावन्न कोटी रुपयांची कॅश केली जप्त. अदिस बाबा येथून मुंबईत आलेल्या एका परदेशी महिलेने हँडबॅगमधून आणले तब्बल तेरा कोटी रुपयांचे कोकेन. जम्मू आणि काश्मीरच्या पूंछमध्ये सैन्यदलाच्या वाहनांवर अतिरेक्यांचा हल्ला, चार जवान शहीद तर तीन जवान जखमी. बार्शी धाराशिव मार्गावर एस टी बस आणि दुचाकीचा भीषण अपघात, तिघांचा जागीच मृत्यू.
एस टी स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील two B H K luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क शहाण्णव तेवीस अडोतीस ऐंशी शून्य शून्य. साईट व्हिजिट ब्याऐंशी शून्य आठ त्रेसष्ट त्र्याऐंशी चौऱ्याहत्तर. साईटचा पत्ता प्लॉट नंबर एक, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
सोलापुरातील पोखरापूरच्या यात्रेत सापळा रचून केलेल्या घरफोडीतील आरोपी पोलिसांच्या जाळ्यात, आठ तोळे दागिन्यांसह चार लाखांचा ऐवज जप्त. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेतून विद्यार्थ्यांच्या पोषण आहारातील अंड्यांसाठी आता प्रत्येकी सहा ते सहा पूर्णांक पंच्याऐंशी रुपये मिळणार. गोलंदाजांची कामगिरी अन संजू सॅमसनच्या शतकाच्या जोरावर भारताने आफ्रिकेविरुद्ध वन डे मालिका जिंकली. मनोज जरांगे आज परभणी, लातूर जिल्ह्यांच्या दौऱ्यावर. परभणीत तीन तर लातूरात एक सभा होणार. सरकारला लाज वाटत नाही, कोणता उत्सव साजरा करताय आणि कोणासाठी? पुंछमधील दहशतवाद्यांच्या हल्ल्यावरून संजय राऊतांनी फटकारलं. उत्तर प्रदेशातील अयोध्येत बावीस जानेवारी रोजी होणाऱ्या राम मंदिराच्या अभिषेक सोहळ्यासाठी सोनिया गांधी, मल्लिकार्जुन खरगे उपस्थित राहणार. भारतावर असणाऱ्या कर्जात मोठी वाढ झाली आहे. सप्टेंबर तिमाहीत देशावरील कर्जाचा बोझा हा दोनशे पाच लाख कोटींवर पोहोचला असल्याचा अहवाल जारी. आधार कार्ड बनवणाऱ्यांना पासपोर्टप्रमाणेच पडताळणी प्रक्रियेतून जावे लागणार. सरकार नियमात केला जाणार बदल. ओडिशा, झारखंड आणि पश्चिम बंगालमध्ये आयकर विभागाचं धाडसत्र, कोट्यावधी रुपयांची मालमत्ता जप्त.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट्स होलसेल दरात मिळतील. नव्या पेठेत तीन मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्ठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. पत्ता शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
नरेंद्र मोदींच्या रूपात देशात तानाशाही चाललीय. अयोध्येच्या श्रीराम मंदिराच्या उद्घाटनाचे निमंत्रण देणारे भाजपवाले कोण? नाना पटोलेंची टीका. भारत सरकारने अनेक निर्यातींवर बंदी घातल्यामुळे दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात निर्यात चार ते पाच अब्ज डॉलर्सने कमी होण्याची शक्यता. राज्यातील धरणांमध्ये चौसष्ट टक्के पाणीसाठा. औरंगाबाद विभागातील धरणांमध्ये सर्वात कमी म्हणजे सदतीस टक्के एवढाच पाणीसाठा. मुंबईत एनसीबीने केली मोठी कारवाई. भारत ऑस्ट्रेलिया ड्रग्ज रॅकेटचा भांडाफोड, तीन कोटींचे ड्रग्ज जप्त.
विरोधी पक्षातील प्रमुख नेत्यांनी जास्त निधी घेतला, जितेंद्र आव्हाडांच्या आरोपावर विजय वडेट्टीवार यांचे प्रत्युत्तर.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
रुग्णालयांमध्ये विलगीकरण आणि ऑक्सिजन बेड्स यांची यंत्रणा सज्ज ठेवा. कोरोनाचा नवा व्हेरियंट आढळल्याच्या पार्श्वभूमीवर आरोग्य यंत्रणा सतर्क. राज्यातील किमान तापमान घटणार, राज्यात सर्वत्र थंडी कायम राहणार, हवामान विभागाचा अंदाज. धुळे लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार व दोन वेळा विधान परिषद सदस्य राहिलेले प्रताप सोनवणे यांचे अल्पशा आजाराने निधन. आर एस एसचा विरोध असला तरी जातीनिहाय जनगणना झालीच पाहिजे, रामदास आठवले यांची प्रतिक्रिया. सरसकट आरक्षण शक्य नाही, मनोज जरांगे पाटलांनी चोवीस तारखेचा हट्ट धरू नये, गिरीश महाजन यांचे मत.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.